नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पार्थ काव्याला म्हणत असतो, आज काउन्सिलरचा फोन आला होता, भेटायला बोलवलेलं आहे. त्यानंतर काव्या म्हणते, हो तुम्ही त्यांना नक्की सांगा आम्ही तुम्हाला भेटायला येतोय. यावरती पार्थ काव्याला विचारतो, तुम्हाला डिवोर्स हवाय का काव्या? आणि काव्या मात्र काहीही उत्तर देत नाही आणि गपचूप त्याच्यासमोर उभा राहते. काव्याच्या मनात नेमकं काय चाललंय हे पार्थला समजत नाही. काव्या डिवोर्स घेण्याचा निर्णय घेऊ शकेल का? नंदिनीला जीवा म्हणत असतो, माझ्या आयुष्यातली खूप मोठी चूक केली आहे मी आजीचा हार विकून. ही चूक माझी माफ करण्यासारखी तर नाही आहे नंदिनी, आणि बाबा मला माफ करतील की नाही हे मला माहीत नाही. आणि खूप गिल्ट घेऊन जीवा खूप नाराज होऊन बोलत असतो. त्यानंतर नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत असेपर्यंत तुम्हाला काहीही होणार नाही आणि मी तुमचा मान पुन्हा एकदा तुम्हाला मिळवून देईल. तर माननीसुद्धा शबासकीची थाप देत म्हणत असते, तू जीवाचा मान नक्कीच मिळवशील याची मला खात्री आहे आणि तुझ्यावरती विश्वाससुद्धा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.